श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण एक पौराणिक कथा पाहणार आहोत, ज्यामध्ये माता पार्वतीला भगवान शिवशंकरांना अतिशय सुंदर आणि महत्त्वपूर्ण श्रावणात पती पत्नीने करावयाचा एक छोटासा उपाय सांगितला आहे. या कथेतूनच तो बोध घेऊन आपल्याला उपाय करायचा आहे. जी स्त्री सोमवारी आपल्या पतीला हा पदार्थ खायला देते तिच्या आयुष्यात अखंड सौभाग्य तर प्राप्त होतेच होते, पण तिच्यावर तिचा पती मनापासून प्रेमसुद्धा करतो. संसारी जीवनातील वादविवाद, भांडणतंटे सुद्धा दूर. आणि हा उपाय फक्त पत्नीने पतीसाठी करावा असा कुठलाही नियम नाही, तर यामध्ये पतीसुद्धा आपल्या पत्नीसाठी हा उपाय आवर्जून करू शकतात. श्रावणामध्ये विशेष असे म्हटले आहे की प्रत्येक कुटुंबात पती पत्नीत वादविवाद होतात, भांडण तंटे होतात. त्यांच्यावर निवारण करण्यासाठी, त्यामध्ये सांसारिकदृष्ट्या सुख समाधान निर्माण होण्यासाठी आज आपण एक पौराणिक कथा पाहणार आहोत. प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिच्या घरात कधीही भांडण होऊ नये, पतीने तिच्यावर खूप प्रेम करावं, तिच्या बोलण्याचा आदर करावा, तिला समजून घ्यावं, तिच्या प्रत्येक समस्या सोडवाव्यात, नवऱ्याने तिचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करावे. मैत्रिणींनो, जेव्हा एखादी मुलगी लग्न करून होऊन सासरी येते तेव्हा तिला तिच्या नवऱ्याकडून खूप अपेक्षा असतात, कारण तिच्यासाठी एक नवीन आयुष्य सुरू होणारं असतं. परंतु जर लग्न झाल्यावर नवरा बायकोचा आदरच करत नसेल, तिला नेहमी शिवागाळ, भांडणतंडे करत असेल, तर तिच्या भावनांना महत्त्व देत नसेल आणि जर तिला दुखवत असेल, अशा स्थितीत बायकोचे आयुष्य पूर्णपणे नरकासमान होऊन जाते. अशा गोष्टी प्रत्येक घरात होत असते असे नाही, पण काही घरात या गोष्टी होत असतात. अशी स्त्री जिवंतपणे नरक यातना भोगत असते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की अशी ती कोणती गोष्ट आहे जर स्त्रीने तिच्या नवऱ्याला श्रावणात हा पदार्थ खायला दिला तर तिचा नवरा कधीही तिचा रागराग करणार नाही, त्यांच्यामध्ये भांडण तंटे होणार नाहीत. अशा परिस्थितीत स्त्रीचे वैवाहिक जीवन अगदी आनंदाने व्यतीत होते, सुखमय होते. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. मैत्रिणींनो, पुढे जाण्या अगोदर तुम्ही आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. मैत्रिणींनो, एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना विचारले, हे स्वामी, हे प्रभू, मी पाहिले आहे की काही पुरुष असे आहे जे त्यांच्या पत्नीचा आदर करत नाही, ते नेहमी तिचा अपमान करतात, ते नेहमी पत्नीवर रागावतात, छोट्या छोट्या गोष्टीवर ते नेहमी नाराज होत असतात. त्यामुळे अशा नवऱ्याची बायको नेहमी दुःखी अवस्थेत असते. म्हणून प्रभू, मला जाणून घ्यायचे आहे की असा काही उपाय आहे का ज्याने पुरुषाचा राग कमी होतो, त्याच्या रागाचा पूर्ण अंत होतो आणि तो पुरुष त्यांच्या पत्नीचा आदर करू लागतो, तिच्यावर प्रेम करतो. जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, आज मी तुम्हाला एक आध्यात्मिक पौराणिक कथा सांगणार आहे. जर एखाद्या स्त्रीने श्रावण महिन्याच्या सोमवारी आपल्या पतीला शांतपणे एक गोष्ट खाऊ घातली तर तिचा पती आयुष्यभर तिचा आदर करतो, त्यांच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तेव्हा माता पार्वती म्हणते, प्रभू, अशी कोणती गोष्ट आहे जी पत्नीने तिच्या नवऱ्याला खायला दिली तर तिचा पती तिचा आदर करेल, रागराग करणार नाही, तर त्या पत्नीचे आयुष्य आनंदमय भरून जाते. माता पार्वती म्हणाली, ठीक आहे प्रभू, तुम्ही कथा सांगायला प्रारंभ करा. ती कथा मी मनापासून ऐकत आहे, हे मी तुम्हाला वचन. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, एक खूप जुनी कथा आहे. एका नगरात एक राजकुमार राहत होता. राजकुमाराचे लग्नाचे वय झाले होते, त्यामुळे त्याला आता लग्न करायचे होते. परंतु लग्नासाठी त्याला मुलगी त्याच्या आवडीची हवी होती, जिथे सफरचंदासारखे लाल गाल, सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी डोळे, सफरचंदासारखा गोड स्वभाव आणि त्याची अशी मुलगी त्याच्या राज्यात कुठेही त्याला सापडत नव्हती. म्हणून तो अशा मुलीच्या शोधात दुसऱ्या राज्यात गेला. 3 दिवस 3 रात्री अखंड स्वारी करत राजकुमार एका ठिकाणी पोहोचला, जिथे लहान झाडांची रांग होते. त्या रांगेत एका झुडपाखाली एक केसाळ प्राणी चिटकला होता. तो पाय पाहून राजकुमार थांबला. मग राजकुमाराला त्या झुडपातून एक आवाज ऐकायला आला, अरे, माझ्या दुर्दैवाने मी इथे अडकलो आहे. माझा पाय ओढा तरच तुला कळेल की मी कोण आहे. मग राजकुमार म्हणाला, ठीक आहे. हे बोलताच राजकुमार तो बल लावून पाय ओढू लागला. राजकुमाराने त्या पाय ओढल्यावर त्या झुडपामधून गोलाकार शरीर असलेले लाल हिरवे कपडे घातलेला एका छोट्या माणूस बाहेर आला. तो माणूस आल्यानंतर त्यांनी राजकुमाराचे आभार मानले. राजकुमार म्हणाला, मला तुझी मदत करून खूप आनंद झाला, परंतु मला सांगा, झुडपात कसा काय अडकला होता? तेव्हा तो माणूस म्हणाला, हे राजकुमार, एका राक्षसाने माझ्या मुलीला पळवून नेले आहे. जेव्हा मी माझ्या मुलीला वाचवण्यासाठी राक्षसाचा पाठलाग केला तेव्हा पाठलाग करताना मी इथपर्यंत येऊन पोचलो. तेव्हा त्या राक्षसाने मला झुडपामध्ये एका झाडाला चिटकवून ठेवले. मला धड हालचालही करता येत नव्हती. आज तू मला ओढून बाहेर काढल्यामुळे मी सुरक्षित बाहेर आलो आहे. अशा प्रकारे माझे प्राण वाचले आहेस. मी तुला खूप आभारी आहे. त्यानंतर राजकुमाराने विचारले, तुला माहीत आहे का तो राक्षस तुझ्या मुलीला कुठे घेऊन गेला आहे? तेव्हा तो माणूस म्हणाला, त्या राक्षसाने माझ्या मुलीला त्याच्या एका बोटामध्ये आणि अंगठ्यामध्ये दाबले आहे. त्या मुलीला घेऊन तो राक्षस इथून उडून गेला. मी हा सर्व प्रकार फक्त पाहतच राहिलो. माझा तर श्वासच कोंडला होता. माझ्या तोंडातून एक शब्द निघत नव्हता. काय करावं मला काही सुचत नव्हतं. तेव्हा राजकुमार म्हणाला, हे फार वाईट झालं. तो तुमच्या मुलीला कोठे घेऊन गेला? तो माणूस राजकुमाराला म्हणाला, राजकुमार, त्या राक्षसाने माझ्या मुलीला छोट्या डोंगराच्या पलीकडे बांधलेल्या दरवाजाच्या पलीकडे नेले, जिथे एक उपाशी कुत्रा, थकलेली चेटकीण आणि त्याच्या पुढे तो डोंगर असून त्याला एक मोठा दरवाजा आहे. आता भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, त्या माणसाने राजकुमाराला सर्व काही सांगितल्याबरोबर राजकुमार म्हणाला, जर त्या राक्षसाने तुझ्या मुलीला त्या दरवाजाच्या पलीकडे नेले असेल तर काळजी करू नका, मी लगेच जाऊन तुमच्या मुलीला परत आणतो. पण एक सांगा, तुमची मुलगी कशी दिसते? जर मला कळले की तुमची मुलगी अशी दिसते तर मला तिला ओळखणे खूप सोपे होईल आणि मी तुमच्या मुलीला तुमच्याकडे परत आणू शकेन. राजपुत्राचे बोलणे ऐकून तो व्यक्ती म्हणाला, राजकुमार, माझ्या मुलीचे गाल सफरचंदासारखे लाल आहे, तिचे डोळे सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी आहेत, तिचा स्वभाव सफरचंदासारखा गोड आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, राजकुमार ही अशा मुलीचा शोध घेत होता. मग त्या माणसाचे बोलणे ऐकून राजकुमार अजिबात थांबू शकला नाही. म्हणाला, आता तुम्ही काळजी करू नकोस, मी अशा मुलीचा शोध घेत होतो. त्यानंतर राजकुमार ताबडतोब घोड्यावर स्वार झाला. मुलीचा शोध निघाला. मुलीला शोधत शोधत राजकुमार जंगलात खूप दूर गेला, परंतु त्याला राक्षसाचे राहण्याचे ठिकाण सापडले नाही. तो एका तलावाच्या काठी खोल विचारात बसला. तेवढ्यात एक साधू उन्हात भटकत त्याच तलावाच्या काठी आले. ते साधू भगवान श्री हरिविष्णू यांचे उपासक होते. तेव्हा त्या साधू महाराजांनी राजकुमाराला खूप काळजीत पाहिले. ते साधू राजकुमारास जवळ गेले आणि राजकुमाराला विचारले, बाळा, खूप काळजीत आहात, काय झाले आहे? तू इतक्या काळजीत का दिसत आहे? तुझे अडचण काय आहे? हे साधू महाराजाचे म्हणणे ऐकून राजपुत्र महाराजांना म्हणाला, इथल्या जंगलात कुठेतरी एक राक्षस राहतो. तो एका मुलीला पळवून घेऊन गेला आहे. मला तिथे पोहोचायचे आहे, पण तिथे मी कसा पोहोचू मला समजत नाही. मी त्याचे लपण्याचे ठिकाण शोधून शोधून थकलो आहे, पण मला अजूनही तो राक्षस सापडला नाही. त्या राक्षसाचे ठिकाण कसे शोधायचे याचाच विचार करत इथे बसलो आहे. अशा प्रकारे त्या राजकुमाराचे म्हणणे ऐकून त्या साधू महाराजांनी त्यांच्याकडे असलेल्या दैवी नजरेने पाहिले की राक्षसाचे ठिकाण कुठे आहे. मग पाहिल्यावर साधू महाराज राजपुत्राला म्हणाले, बाळा, मी तुला त्या राक्षसाचे लपण्याचे ठिकाण सांगतो, पण आणखी एक गोष्ट लक्षात ठेव. तू राक्षसाकडे गेल्यावर तुला अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. आता मी तुला सांगतो कोणत्या अडचणी येतील. तू जेव्हा पुढे जाशील तेव्हा राक्षसाच्या ठिकाणावर पोचण्यापूर्वी सर्वप्रथम तुला एक कुत्रा भेटेल.
जो खूप उपाशी आणि रागवलेला आहे. आणि लक्षात ठेव, प्रत्यक्षात कुत्रा नाही, तो एक राक्षसच आहे. राक्षसाने कुत्र्याचं रूप घेतलेले आहे. त्या मोठ्या राक्षसाला शोधत आहे ज्याने त्या मुलीला पळवून नेले, त्याचे रक्षण करतो. जर कोणी त्या गुप्त ठिकाणी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर तो कुत्रा त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार मारतो. नंतर पुढे जाशील तेव्हा तिथे तुला एक चटकीन भेटेल, जिला माणूस पाहून इतका राग येतो की तिने रागाने लाल होऊन समोरच्या माणसाला मारून खाऊन टाकते. मग पुढे गेल्यावर तुला एक दरवाजा दिसेल. तो प्रत्यक्षात दरवाजा नाही, तो सुद्धा एक राक्षसच आहे. दरवाजाच्या रूपात एक राक्षस पहारा देत आहे. नंतर आत प्रवेश करणाऱ्याला तो लगेच खातो. त्यानंतर पुढे साधू म्हणतात त्या राजपुत्राला, बाळा, जर तू त्या तिघांच्या रागापासून स्वतःला वाचवायचे असेल तर, रागावर नियंत्रण ठेवायचे असेल तर, राग संपवायचा असेल तर तुला एक गोष्ट तुझ्याजवळ ठेवावी लागेल. आणि जेव्हा ते तुझ्यावर रागवतील तेव्हा त्यांना सांग की माझ्यावर रागावू नका, मी तुम्हाला काही प्यायला देणार आहे. ते प्यायल्यानंतर तुम्ही अमर व्हाल. मग तू ती गोष्ट त्यांना द्यावी. ती गोष्ट साक्षात भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. त्यांच्या आशीर्वादाने जो व्यक्ती राग राग करतो, चिडचिड करतो, तो व्यक्ती त्याच्या रागावर नियंत्रण करतो, समोरच्या व्यक्तीवर आदर प्रेम करतो. जेव्हा तू ती गोष्ट प्यायला देशील तेव्हा त्या वस्तूच्या प्रभावामुळे लोक तुझे गुलामी बनतील, तुला सांगतील तसं वागतील, आनंदाने तुला पुढे जाण्याचा मार्ग देतील आणि तुझ्याशी मैत्रीपूर्व वागतील. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, अशा रीतीने साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेल्या वस्तूची व्यवस्थित व्यवस्था बनवून मधून केली. ती वस्तू बरोबर घेऊन राक्षसाच्या ठिकाणाच्या दिशेने निघाला. राजकुमार वाऱ्याच्या वेगाने घोडा पळवत होता, पुढे चालत होता. परंतु इतक्यात राजकुमाराच्या घोड्यासमोर एक कुत्रा आला. म्हणजेच तो बलाढ्य राक्षस कुत्र्याचं रूप घेऊन समोर आला. कुत्रा घोडासमोर येऊन भुंकायला लागला. राजकुमाराला म्हणू लागला, राजकुमार, तू कुठे चालला आहेस? लक्षात ठेव, तू पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर मी तुला खाऊन टाकेन. आता इथे राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेली गोष्ट बाहेर काढली. मग कुत्र्याला म्हणाला, मी तुला असे पेय देणार आहे ज्याने तू अमर होशील. त्यामुळे माझ्याकडे हे एक पेय आहे, हे पेय तुला घे आणि मला पुढे जाऊ दे. मग कुत्रा म्हणाला, जर असे असेल तर ठीक आहे, तुम्हाला ती गोष्ट दे. राजपुत्राने ती गोष्ट काढून कुत्र्याला प्यायला दिली आणि म्हणाला, मी त्या राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे जिथे सफरचंदासारखी लाल गाल असलेली, सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी डोळे आणि सफरचंदाच्या सारखा गोड स्वभाव असलेली मुलगी कैद आहे. राजपुत्राचे बोलणे ऐकून कुत्रा म्हणाला, राजकुमार, मला कोणालाही राग यायचा, पण तू दिलेली गोष्ट मी प्यायलो तेव्हापासून राग नाहीसा झाला. राजकुमार, तू खूप चांगला आहेस. आता पुढे जाऊ शकतोस. मी तुझे नुकसान करणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुला मी मुलगी कुठेही दिसली नाही तर तुला तिथे एक सफरचंद दिसेल, ते सफरचंद उचलून घे. त्यानंतर राजकुमाराने त्याच्यासोबत काही भाकरी आणल्या होत्या. त्या भाकरी कुत्र्याला दिल्या आणि म्हणाला, तू या भाकऱ्या घे, तुझी भूक भागव. राजकुमाराने दिलेल्या भाकऱ्या कुत्र्याने आनंदाने खाल्ल्या. त्यानंतर कुत्रा राजकुमाराला म्हणाला, राजकुमार, तुला देव त्या मुलीला मुक्त करण्याचा आशीर्वाद देवो, पण लक्षात ठेव, जर तुला तिथे एक सफरचंद नक्की दिसले तर न चुकता सफरचंद उचलून आण. अशा प्रकारे कुत्र्यासोबत बोलल्यानंतर राजकुमार घोडेस्वार होऊन पुढे निघाला. आता राजकुमार त्या घराजवळ गेला. तिथे चेटकीण भेटली. राजकुमार सावध हो असा आवाज ऐकायला येताच राजकुमार थांबले आणि ती चेटकीण म्हणाले, पुढे गेलास तर मी तुला जिवंत खाऊन टाकीन. राजकुमार त्या चेटकिणीला म्हणाला, तू मला मारू नकोस. माझ्याकडे एक पेय आहे, ते पेय मी तुला प्यायला देतो. तुझा राग शांत होईल, तू अमर होशील. चेटकीण राजकुमाराला म्हणाली, ठीक आहे. राजकुमाराने त्या चेटकिणीला त्याच्याजवळ असलेले पेय दिले. ते पेय प्यायल्यानंतर चेटकिणीने जरा पूर्णपणे शांत झाली. राजकुमाराला विचारू लागली, तू कुठे चालला आहेस? राजपुत्राने उत्तर दिले की मी राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे. मला राक्षसाने कैद केलेल्या मुलीला घेऊन यायचे आहे. तेव्हा चेटकीण ते पेय पिऊन राजकुमाराला म्हणते, पुढे जाऊ शकतोस. मी तुला कोणत्याही प्रकाराची इजा करणार नाही. पुढे जाण्याची परवानगी दिल्यामुळे राजकुमार आनंदित झाला व राजकुमाराने त्या चेटकिणीला एक घोंगडी दिली. ती घोंगडी तिच्या अंगावरती गुंडाळली आणि मग ती म्हणाली, राजकुमार, तू खूप चांगला आहेस. मी तुला इजा करणार नाही. इथून पुढे जाऊ शकतो. देव तुला त्या मुलीची सुटका करण्यासाठी यश देवो, खूप आशीर्वाद देवो. पण लक्षात ठेव, तुला जर मुलगी सापडली नाही तर तिथे एक सफरचंद ठेवलेला असेल, ते तू सफरचंद नक्की घेऊन ये. अशा प्रकारे राजकुमार चेटकिणीच्या घराजवळून पुढे जातो. तो वाऱ्याच्या वेगाने त्या मुलीचा शोध घेत पुढे निघाला. मग तो एका घराजवळ आला. आता दरवाजाच्या रूपात आता तिथे एक राक्षस उभा होता. तो दरवाजा राजकुमाराला पाहून म्हणाला, अरे ए राजकुमारा, सावध हो. तू एक जरी पाऊल पुढे टाकले तर मी तुला खाऊन घेईन. तेव्हा राजकुमार सुद्धा दरवाजाच्या स्वरूपात असलेल्या राक्षसाला म्हणाला, तू मला मारू नकोस. माझ्याकडे एक पेय आहे. तू पेय प्यायल्यानंतर तुला अमरण येईल, तू अमर होशील. तो दरवाजा म्हणाला, अरे अशी गोष्ट असेल तर माझ्यासाठी खूपच उत्तम आहे. तू लवकर मला ते पेय दे. राजकुमार त्याच्याजवळ असलेली वस्तू दरवाजाच्या रूपात असलेल्या राक्षसाला प्यायला देतो व ती वस्तू प्यायल्याबरोबर दरवाजाचा राग खूप शांत झाला. त्यानंतर दरवाजारूपी राक्षसाने राजकुमाराला विचारले, तू कुठे चालला आहेस? राजकुमाराने सांगितलेले, राक्षसाने कैद केलेल्या मुलीला आणण्यासाठी मी चाललेलो आहे. आता ते पेय प्यायल्यामुळे दरवाजाचा राग शांत झाला होता.
दरवाजा खूप दिवसापासून बंद असल्यामुळे त्याला गंज चढला होता. त्यामुळे राजकुमाराने दरवाजाचा गंज साफ केला, ज्यामुळे दरवाजा आनंदी झाला आणि म्हणाला, जा राजकुमारा, तू त्या मुलीची सुटका कर. मग एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तिथे ठेवलेले फक्त एक सफरचंद दिसेल, ते नक्की न विसरता उचलून आण. अशा प्रकारे राजकुमाराचा दरवाजातून पुढे निघाला. राजकुमार भरधार वेगाने राक्षसाच्या किल्ल्या टाईप गुहेकडे पोहोचला. थेट त्या घोड्याजवळ बसून पायऱ्या चढून वर गेला. गुहेमध्ये पोहोचल्यावर राजकुमाराला एकही राक्षस दिसला नाही आणि ती मुलगीही दिसली नाही. मग तो राजकुमार पुढे गेला, पण त्याला तिथे कोणीही दिसले नाही. मग राजपुत्र स्वयंपाकघराकडे गेला, पण त्याला तिथे सुद्धा राक्षस दिसला नाही किंवा मुलगीही दिसली नाही. त्यानंतर जिथे राक्षसाचे शयनकक्ष होते, म्हणजे झोपण्याचे ठिकाण होते, त्या ठिकाणी पोहोचला. तेव्हा तिथे त्याला घोरण्याचा आवाज आला. त्यांनी आत डोकावून पाहिले तर राक्षस गाढ झोपला होता. जवळ एका ताटात एक सफरचंद ठेवले होते. मग सफरचंद राजपुत्राला सर्वांनी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या. जर तुला ती मुलगी दिसली नाही तर तुला तिथे एक ठेवलेले सफरचंद नक्की दिसेल, ते तू न चुकता उचलून आण. आता राजकुमाराने सर्वांनी सांगितल्याप्रमाणे त्या सफरचंदाला स्पर्श करताच त्या सफरचंदाचे एका सुंदर कन्येमध्ये रूपांतर झाले. ती सफरचंद रूपातील मुलगी सुंदर, खूप सुंदर अशी होती. ती रडत रडत राजकुमाराला म्हणाली, हे राजकुमार, मला वाचवा, मला इथून घेऊन चला. राजकुमाराला जशी हवी होती तशीच ती कन्या होती. जेव्हा राजकुमार चकित होऊन म्हणाला, आत्ता तू काळजी करू नकोस, लवकरच तू माझ्याजवळ येणार आहे, माझ्या घोड्याबरोबर उभा आहे. त्यानंतर राजकुमार मुलीला घोड्यावर बसवले, तिथून पळू लागला. परंतु इकडे राक्षसाला जाग आली. राक्षस ओरडला, अरे दरवाजा, त्याला लवकर थांबव. तेव्हा दरवाजा म्हणाला, मी त्याला थांबवणार नाही, त्याने माझ्या दरवाजाबरोबरच बिजागऱ्या साफ केल्या आहेत, त्यामुळे मला आता कोणत्याही प्रकाराचा त्रास होत नाही, त्यामुळे मी राजकुमाराला थांबवणार नाही. तिथून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. नंतर राजकुमार मुलीला घेऊन चटकिनीच्या घराजवळ पोचला. इकडे तो राक्षस राजकुमाराच्या मागे मागे धावत आला होता. तो ओरडला आणि म्हणू लागला, ये राजकुमाराला थांबव, इथून पुढे जाऊ देऊ नकोस. चटकीन म्हणाली, मी त्याला थांबवणार नाही, कारण राजकुमाराने मला झोपण्यासाठी मखमली एक घोंगडी दिली आहे. अशा प्रकारे राजकुमार मुलीला घेऊन तिथून निघून गेला. घोड्यावर बसलेली मुलगी, ते दोघेजण पुढे जाऊ लागले. राजकुमार मुलीला घेऊन पुढे गेला. आता इथे राजकुमाराने मदत केल्यामुळे राजकुमाराला सर्वांनी साथ दिली, कोणीही थांबवले नाही. आणि जेव्हा राक्षस राजकुमाराच्या मागे येऊ लागला तेव्हा कुत्र्याने राक्षसाच्या पायाचा चावा घेतला आणि त्याला पकडले. त्या कन्येचे वडील आपल्या मुलीची वाट पाहते तिथेच बसले होते. त्यांना कुठेतरी असा विश्वास होता की राजकुमार आपल्या मुलीला घेऊन येईल. त्यानंतर त्या मनुष्याला घोड्याचा आवाज ऐकू येऊ लागला. तो मनुष्य झुडपा पातून बाहेर येताच त्याच्यासमोर राजा आणि त्याची मुलगी दिसताच त्याला खूप आनंद झाला. आपली मुलगी मिळाली. आपल्या मुलीला पाहताच त्या राजकुमाराचे मनापासून आभार मानले. तो राजकुमाराला म्हणाला, राजपुत्र, सांगण्यावरून तुम्ही माझी मुलीला राक्षसाच्या तावडीतून आणले आहे. मी तुमच्यासाठी काय करू जेणेकरून माझे हे उपकार फेडतील? तेव्हा राजपुत्र म्हणाला, त्या मुलीबरोबर माझे लग्न लावून दिले तर माझे काम पूर्ण होईल. अशा प्रकारे राजकुमाराला त्याच्या आवडीची पत्नी मिळाली. आता भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, अशा प्रकारे दोघेही नवरा बायको आनंदाने जीवन जगत होते. काही दिवसानंतर राजकुमाराला वाईट संगतीच्या माणसाबरोबर राहू लागला. वाईट संगत त्याला लागली की वाईट माणूस सुद्धा वाईट होतो. राजा आता राजकुमारीला पत्नीचा खूप रागराग येऊ लागला. तिच्यावर अत्याचार करू लागतो. राजकुमाराचा स्वभाव संतप्त झाला होता. हा सर्व प्रकार पाहून राजकुमाराची पत्नी खूप अस्वस्थ झाली. तिला तिच्या पतीकडून तिला त्रास होऊ लागला होता. आता ती काळजीने रात्रंदिवस काळजीत असायची. तिला असे वाटू लागले की कशामुळे स्वभाव बदलला असेल, काही कळत नव्हते. जेव्हा जे साधू राजकुमाराला तळाकाठी भेटले होते ते साधू एके दिवशी राजकुमाराच्या दारात भिक्षा मागायला आले. राजकुमारासह पत्नीने त्या साधूला भिक्षा दिली, परंतु त्या मुलीच्या चेहऱ्यावर दुःख पाहून त्याला कळले की ही मुलगी कुठल्या तरी काळजीत आहे. साधू महाराजांनी अंतर्दृष्टीने पाहिले की मुलीला कोणत्या गोष्टीचा त्रास होत आहे. तेव्हा त्यांना समजले की राजकुमाराचा स्वभाव खूप बदलला आहे, तो रागीट झालेला आहे. साधू महाराजांनी राजकुमाराजवळ जे सांगितले होते तेच त्या राजकुमाराच्या पत्नीजवळ सांगितले. श्रावणामध्ये बेलाच्या पानाचा रस घेतला आणि त्यात सुपारी मिक्स करून गुपचूप राजकुमाराला सोमवारी प्यायला दिले. त्यामुळे राजकुमाराचा राग कायमचा संपला आणि तो त्याच्या पत्नीवर प्रेम करू लागला. शेवटी माता पार्वती म्हणते, प्रभू, आता मला समजले की जी स्त्री शांतपणे तिच्या नवऱ्याला सोमवारी सुपारी व बेलाच्या पानाचा रस मिसळून प्यायला देते त्या पतीचा राग कायमचा नाहीसा होतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुला बरोबर समजले आहे. बेलाचे पान मला खूप प्रिय आहे. त्या पानाचा रस काढून त्याच्यामध्ये सुपारीचे पान असेल ठीक, नसेल छोटासा सुपारीचा तुकडा बारीक करून ते पेय पतीला पिण्यासाठी द्यावा. असा उपाय केल्यामुळे माणसाचा राग तर नाहीसा होतोच होतो, पण सुखी संसारासाठी आणि पती पत्नीच्या वादामधील ताणतणावातून मुक्तताही होते. आताही तेही काही जण म्हणतात की पतीसाठीच का हा उपाय, तर हा उपाय पत्नीसाठी सुद्धा करू शकते, कारण प्रत्येक घरामध्ये पती आणि पत्नी दोघांना समान हक्क आहे. फक्त आपण पतीसाठीच केले पाहिजे असे काही नाही, पत्नीमध्येही तो असामंजस्यपणा असतो. जर अशा स्थितीत पत्नीने हे स्वतः पिले तरीसुद्धा चालेल किंवा आपल्या पतीने आपल्या पत्नीसाठी हा उपाय केला तरीसुद्धा भगवान भोलेनाथाच्या कृपा आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या सुखी संसारासाठी हा उपाय अत्यंत प्रभावशाली ठरू शकतो. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.